हाय नमस्कार सगळ्यांनी. आणि आज आमच्या आप्पांनी मनासारखं केलंय बरं का, न मागता आणलं या, <laughs> न सांगता न मागता, पण मला आणलंच नाही.
हम्म.
आहे काय करायचं आता?
तुला नाही आणलं का बरं?
हम्म हम्म. काय माहिती. वडापाव आणले छान असं खायला. आणि इकडं आपाला आणि शुभ्राला दो दोघांना आणले हो का खायला. ही ह्याचं नाव काय हो? लस्सी, लस्सी पेप्सी. ही मँगो आणि ही ही अजिंक्य, त्याच्यावर नाव आहे पण काय माहित कसली. ही ही दोन्ही मँगोचेच फ्लेवर आहेत आणि ही दुधाची. एवढ्या पेप्सी आणल्यात खायला. तुम्हाला आहे नाही ना आवडत?
आपण नाही खात.
आवडतं खात्यातन पेप्सी, आईस्क्रीम आवडतं ना आईला आमच्या आवडतं.
काय हे विचार त्यांना.
ती बी साधं नाही दहावालो, कॉर्नेटो पंच्याहत्तर वालं भिगवण चौकात खाल्लेलं तसलं.
हा.
हा
हम्म, हे असलं काय फालतूच कुणी खावा.
हे आम्ही गरीब माणसं आहे आपलं.
हो आपा, मी शुभ्र आहे ना आपा.
हा.
गरीब माणसं नुसतं जरशा गायवान चरत राहायचं, गरीब आहे तर.
आणि तुम्हाला चप्पल आणलेली दावा की.
हम्म, काय चप्पल तसली काळी सांगितली होती आहे नाही.
ठीक आहे चप्पल. काळी कुठं मिळ त्याला लगेच काट काटावर येतं.
काय झालं त्याला मिळा, त्याला जास्त पैसे लागतात ना.
जास्त नाही.
हा, हे शंभराला भेटते ते दीडशेला लागतं.
हा, एकशे चाळीस रुपयाला आहे ही किंमत.
नाही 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 नाही, हीच महाग या आणि काळी स्वस्त या.
किंमत बघ किती आहे.
नाही नाही, काळी माग आहे.
ही एकशे चाळीसची या आणि काळी तसली म्हणताय ना, ती वंदना आत्या घालते
टिकत नाही ती.
हा,
तसली, तसली उलट स्वस्त या.
नाही नाही, माग माग आहे ती.
हा, शंभर सव्वाशे रुपयाला मिळले असते.
बराबर.
अरे माग आहे ती, ती माग आहे.
मग जाताना तुम्ही सांगितलं का तुम्ही दरबारची ना?
त्यांना मी मग दोन महिने झालं म्हणजे मला तसली काळी चप्पल घ्यायची एक.
होय. तर आणू आईला ही काय लगेच तुटून जाते दोन तीन महिन्यात शेणात पाण्यात, परत आणू आता तुटल्या
हम्म.
परत तसले आणू बा अशा क्रॉस बंधाची
तसली नाही.
पेरावान.
आपा कसली म्हणतात तुम्ही घालताय ना तसली, तुम्ही काळी म्हणताय ना तसली नाही. ही म्हणतात ती वंदना आत्या घालतात असल्या बंधाची काळी, बरोबर का? मऊ असती तसली पातळ.
हम्म, मऊ असते.
तर असू द्या, आणू इकडे शेंगदाणा निवडायला चालल्यात, ह्यांना खिचडी करायची. तर बाय सगळ्यांना. झालं का ती हम्म खिचडी कराय म्हणजे.